पुढची बातमी बीडमधून. बीडमध्ये एका तरुणाचं अपहरण करून त्याला बेदम मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलंय. महत्त्वाची बाब ही की या अपहरणामागे तरुणाच्या जुन्या प्रेयसीचाच हात होता. सुपारी देऊन तिनं तरुणाचं अपहरण केलं. मात्र पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि तरुणाची 14 तासात सुटका केली. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट. आधी मारहाण, मग अपहरण आणि सुटकेचा थरार. घटना आहे beed जिल्ह्यातली. 10 ते 12 जणांच्या टोळक्याचा मार खाणारा हा आहे naganth nanvare. या मारहाणीनंतर त्याचं अपहरण झालं. ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनीही तपासाची चक्र फिरवली आणि 14 तासात अपहरण झालेल्या नागनाथची सुटका झाली. पण नागनाथचं अपहरण कुणी का केलं असेल असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? तर या अपहरणाचं कारण आहे love triangle. होय, नागनाथच्या एका गर्लफ्रेंडनंच त्याचं अपहरण केल्याचं समोर आलंय.
jyoti kale आणि नागनाथचे प्रेमसंबंध होते, मात्र काही कारणास्तव दोघेही वेगळे झाले आणि कालांतराने diya आणि नागनाथ या दोघांचंही प्रेमाचं नातं फुलत गेलं. यापूर्वीच दियाचं लग्न झालेलं होतं, मात्र पतीला असलेल्या दारूच्या व्यसनामुळे तिने संसार मोडला आणि त्यानंतर नागनाथ आणि diya या दोघांचंही प्रेमाचं नातं हे घट्ट झालं. 11 वर्ष हे दोघेही एकत्र राहिले.
मागचं सगळं विसरून दोघांनी एकत्र संसार थाटला. पण ज्योतीच्या मनात अजूनही नागनाथ होता. यातूनच ज्योतीनं नागनाथचं अपहरण केलं.
सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीच्या शोधकामी आणि पीडित याच्या शोधकामी 3 वेगवेगळे पथक तयार करून पाठवण्यात आले होते आणि या तपास करत असताना सातत्यपूर्ण 14 तास तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्यात आले असून त्या ठिकाणी पीडित याची सुटका करण्यात आली आहे. आरोपी ताब्यात घेण्यात आले.
प्रेमाच्या त्रिकोणातून घडलेल्या अपहरणाला एखाद्या सिनेमाच्या स्टोरीसारखं वळण आलं. पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे 14 तासात या अपहरणाचा क्लायमॅक्सही पाहायला मिळाला. बॉयफ्रेंडचा काटा काढायला निघालेल्या गर्लफ्रेंडनं स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतलाय असंच म्हणावं लागेल. Vikas mane, ABP Majha, Beed.